झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यात राष्ट्रवादीला मिळाले दमदार चेहरे. डी एस अहिरे, श्यामकांत सनेर, सुनील नेरकर यांचा प्रवेश. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले पक्षात स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत गुरुवारी मुंबईत धुळे जिल्ह्यातील मान्यवरांचा प्रवेश सोहळा पार पडला. बेरजेचे राजकारण केले पाहिजे या विचारांनी नामदार अजितदादांनी पक्षात इन्कमिंगचा धडाका लावलाय. दिवसेंदिवस माजी मंत्री, अनेक माजी आमदार आणि असंख्य राजकीय व्यक्तींचा ओढा राष्ट्रवादीकडे वाढतो आहे. धुळे जिल्ह्यातून परवा माजी खासदार तथा माजी आमदार डी एस अहिरे, धुळे जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष श्यामकांत सनेर, भाजपाचे माजी प्रदेश चिटणीस सुनील नेरकर, काँग्रेस किसान सेलचे धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकांत भामरे, धुळे महानगरपालिका माजी सभापती हरिश्चंद्र वाघ, धुळे जिल्हा तालीम संघ उपाध्यक्ष चंद्रकांत सैंदाणे, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अबिद पठाण यांच्यासह सुमारे साडेतीनशे जणांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. या सर्व नवीन सहकाऱ्यांचे अजितदादांनी स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या प्रवेश वर्गाच्या कार्यक्रमात वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांना फेटा बांधून भला मोठा हार घालून त्यांचा सत्कार केला. डी एस अहिरे हे आदिवासींचे नेते आहेत, तर श्यामकांत सनेर हे मराठा पाटील या मोठ्या प्रवर्गाचे प्रतिनिधित्व करतात. सुनील नेरकर हे ओबीसी लाड शाखीय वाणी समाजाचे नेते असून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मानणारा ओबीसी समाज वर्ग खूप मोठा आहे. या तिन्ही नेत्यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी पक्षाला मोठे बळ मिळणार आहे. यापूर्वी धुळ्यातून माजी आमदार शरद पाटील आणि उद्योजक सचिन दहिते यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. मुंबईतील या प्रवेशाला माजी मंत्री अनिल पाटील, प्रदेश सरचिटणीस तथा कोषाध्यक्ष शिवाजीराव गर्जे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, म्हाडा नाशिकचे माजी अध्यक्ष किरण शिंदे, धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.